नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे बारीक चिरलेल्या कोबीपासून रेसिपी. अगदी छान बारीक करून घ्यायचं आहे आणि अख्खा एक कोबी आहे, सगळा कोबी त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे. असा अर्धा किलोभर कोबी होता, तो छान चिरून घेतलेला आहे. आता त्याच्यापासून आपल्याला काय बनवायचं आहे, अगदी हेल्दी पदार्थ, लहान मुलांपासून मोठ्यांना आवडणारा, कधीही करून खाऊ शकणारा असा पदार्थ आहे. आता कोबी चिरून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये एक वाटण घालायचं आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं ते वाटून घ्यायचं आहे. आता कोबीमध्ये घालायचं आहे गाजर, शिमला मिरची, कांदा, टॅमॅटो. गाजर किसून घेतलेलं आहे, बाकीचं शिमला मिरची, कांदा, टॅमॅटो कापून घेतलेला आहे. एक गाजर, एक टॅमॅटो, एक कांदा, एक शिमला मिरची पुरेशी आहे. आता सगळं आपण कापून आणि किसून घेतलेलं कोबीमध्ये घातलेलं आहे आणि वाटणही करून घेतलेलं आहे. आलं, लसूण, मिरची, जिऱ्याचं ते सुद्धा घातलेलं आहे. अगदी बारीक केलेलं नाही आहे, असं मोठं मोठंच वाटलेलं आहे. त्याच्यात छान स्वाद येतो त्याचा. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित ते. त्यापूर्वी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत छान असं हेल्दी थोडे मसाले घालायचे आहेत. हळद घालून घेऊ आधी एक चमचाभर. घरगुती तिखट आहे, कांदा लसूण मसाला आहे आणि हे आहे आपले धणा जिरा पावडर. आपल्याला छान खमंग चटकदार रेसिपी बनवायची आहे. आता चवीनुसार मीठसुद्धा घालणार आहे आणि त्याच्यात आपल्याला पिळायचं आहे लिंबूसुद्धा पिळून घेणार आहोत. थोडंसं मी ओवासुद्धा घातलेला आहे, त्याचासुद्धा स्वाद छान येतो. आता लिंबू पिळून घ्यायचं आहे अर्ध. जर रस नसला लिंबामध्ये जास्त तर अख्खंही घालू शकता. लिंबू पिळून झालेलं आहे पहा, छान रसाळ होतं लिंबू. आंबटपणा ह्या चवीला भारी लागतं. आता आपल्याला त्याच्यात घालायचं आहे पहा मसाले तर घालून घेतलेलेच आहेत. आता लिंबू पिळल्यामुळे थोडी साखरही घालून घेतलेली आहे. गोड आणि थोडंसं आंबट, खूप छान चव येते त्याची. आता हे आहे ज्वारीचं पीठ 3 वाट्या. 3 वाट्या ज्वारीचं पीठ पुरेसं आहे. आता ज्वारीचं पीठ हे हेल्दी आहे. तुम्ही जेवणाला करा, नाश्त्याला करा किंवा असं बाहेर तुम्ही गेलात तरीसुद्धा हा पदार्थ घेऊन जाऊ शकता. इतका हेल्दी आणि खमंग चटकदार आहे. सगळं मिक्स करून पाणी थोडं थोडं घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही. पिठाला जसं पाणी लागेल तसं घालून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला घट्टही करायचं नाही आणि पातळही करायचं नाही, असं पीठ मळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही हा पदार्थ कधी केला असला तर मलासुद्धा सांगा तुम्हाला हा माझा पदार्थ कसा वाटला ज्वारीच्या पिठाचा. कारण आपण पदार्थ करतो तर नेहमी रवा, मैदा, गहू किंवा गव्हाचं पीठ किंवा असं काही करून करतो, पण ज्वारीचं पिठाचं कधी केलं आहेत का? नक्कीच केलं असलं तर मला कमेंटमध्ये कळवा आणि नसेल केलं तर करून पहा. तुम्हाला नक्कीच आवडेल ही हेल्दी रेसिपी खायला. आता आपल्याला करून घ्यायचे आहे ज्वारीच्या पिठाचे आप्पे. आहे का नाही भन्नाट रेसिपी? कधी तुम्ही केले का ज्वारीच्या पिठाचे आप्पे? आणि सगळे आपण गाजर, टॅमॅटो असं भाज्या घालून केलेलं आहे, त्यामुळे मुलांना तर खूपच हेल्दी पदार्थ जे भाज्या नसतील खात त्यांच्यासाठी. आता आप्पे पात्र गरम झालेले आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आपलं पीठ जे मळून घेतलं होतं ते सुद्धा त्याच्यामध्ये आता चमच्याने घालून घ्यायचं आहे. जेवढं मावेल तेवढं घालायचं आहे, जास्त ओव्हरलोड घालायचं नाही, नाहीतर ते फुलल्यानंतर छान टम फुगतात. पहा, आपल्याला ओवा नाही आपलं सॉरी सोडा नाही घालायचा, इनो नाही घालायचा, तरीसुद्धा मस्त जाळीदार टम फुगणारे आप्पे तयार होतात.
मैत्रिणी, तुम्हाला आवडलं तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबही करा. आता घालून घेतल्यानंतर बाजूला थोडं तूप सोडायचं आहे, म्हणजे तुपाने त्याचा खमंग सुगंध सुटतो आणि छान लालसर रंग यायला पण मदत होते. झाकण ठेवायचं आहे. पहा, छान फुलून आलेलं आहे आणि कोबी घातल्यामुळे कलरही सुंदर येतोय आणि टेस्टही छान लागणार आहे. कोबीचे अप्पे कधी तुम्ही केलेत का ज्वारीच्या पिठामध्ये? आता थोडंसं आपण तूप वरतीसुद्धा लावून घ्यायचं आहे. तूप लावा, बटर लावा, लोणी लावा, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल घरामध्ये ते लावा. आपल्याला घरच्याच साहित्यामधून सगळं असं छान हेल्दी पदार्थ बनवायचा आहे आणि मुलांना आप्पे म्हटलं का खूप आवडतात. त्यांना भाकरी, चपाती, भात असा खायला कंटाळा येतो, पण असं काही चटपटीत बनवून दिलं तर नक्कीच त्यांना आवडेल. आता पहा, परत मी झाकून ठेवलं होतं. आता दोन्ही बाजूने छान खरपूस असे झालेले आहेत आणि आता काढून घेऊ आपण. पहा, तुम्हाला आवडले तर रंजना किचनला परत सांगते, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणी, तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला जर आवडला असेल तर ज्वारीच्या आप्प्याचा आणि गाजर सगळं हेल्दी पदार्थ घातलेला. मैत्रिणी, तुम्ही कधी केलेत का ज्वारीच्या पिठाचे आप्पे आणि कशा प्रकारे केले? तुम्ही कुठून हे व्हिडिओ बघता? तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आणि कमेंटमध्ये कळवत जा मला कशा वाटतात माझ्या रेसिपी. आपले आप्पे तयार झालेले आहेत, काढूनही घेतले आहेत आणि पहा किती मस्त जाळीदार आणि खमंग असे झालेले आहेत. कलरसुद्धा इतका अप्रतिम आला आहे, बघता क्षणी आपल्याला खाऊशी वाटणारा. सगळ्या भाज्यांनी आणि ज्वारीच्या पिठाने अगदी हेल्दी पदार्थ झालेला आहे. आजारी माणसांनासुद्धा तुम्ही हे दिलं तर खरंच त्यांच्या तोंडाला चव येणारा पदार्थ आहे. कधीही करून खा, पोटभरीचा पदार्थ आहे. आता आप्पे तर करून झालेलेच आहे, आपण आता वाढून घ्यायचे आहे. तुम्ही वाढून हे सॉसबरोबर खा, चटणीबरोबर खा, असेच खा, चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशी आपली रेसिपी झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच नवीन काही रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान आप्पे ज्वारीच्या पिठातले त्याचा स्वाद घ्या आणि करून पहा. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमची मनपूर्वक धन्यवाद. बाय मैत्रिणी.